Hello friend, good evening. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी बिलकुल मजेत नाही आहे, मी खूप आणि खूप टेन्शनमध्ये आहे. त्याचं कारण असं आहे, तुम्हाला माहितीच आहे, 2-3 दिवस झालं पोरं माझ्याकडं आलेली आणि 2-3 दिवस झालं ठेवून घेतलं आहे. आता तुम्हाला काय सांगायचं, एका व्यक्तीमुळं एवढं काय सहन करायचं आलं आहे. म्हणजे मी तर त्या मुलांची आई आहे आणि त्यांची माझी ताटातूट झाली, ह्याच्यापेक्षा वाईट दुःख कशातच नाही आहे. आणि ते माझ्यापाशी 2 दिवस सध्या हक्कानं राहू शकत नाही, का तर मी त्यांना हॉस्टेलवर टाकले. शाळेचे रूल्स, शाळेचे रूल्स हे सगळं ऐकून ऐकून माझं डोकं हँग झाले. त्यांच्या पुढं ना जावं तर ते नक्की ते म्हणतायत आमचे रूल्स आहेत, तुम्ही जर आमचं नाही ऐकलं तर TC घेऊन जा. त्यामुळं मला काहीच करता येत नाही. आज तर एवढं वाईट वाटलं मला, एवढा दिवस माझा वाईट गेला. परत काम, हातावरचं पोट, काम करण्यासाठी सगळ्या गोष्टी सहन करावं लागतात. अशीच पोरं आले, सकाळी निघून कामावर आले, 2च 3च दिवस झाले येऊन. म्हणजे माझ्यासारखी दुर्दैवी आई कुणीच नसेल ह्या जगामध्ये. एवढे लहान लेकरं सोडून मला आज राहावं लागते, एवढा सगळा त्रास सहन करावा लागते. खरंच खूप वाईट आहे. आणि माझे 3 दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत यूट्यूब चॅनलला, कारण मला असं म्हणजे उल्हासच राहिला नाही की मी व्हिडिओ काढावा. कशामुळं? एकतर माझ्या जीवनामध्ये एवढं स्ट्रगल, त्यात माझे पोरं आले, मी त्याच्यातच म्हणजे भांबावून भारावून गेले. का ते आले त्यांच्यासोबत सारखं मोबाईल व्हिडिओ, मोबाईल व्हिडिओ, ह्यापेक्षा म्हणलं थोडा लेकरांना वेळ द्यावा, त्यांच्यासोबत मन रमलं माझं. व्हिडिओ बनवायची सध्या इच्छा झाली नाही. काय झालंय माझ्या सर तुम्हाला? हे काय तसलं <coughs> लावलंय? तर फ्रेंड, तुम्ही म्हणता मी कोणासोबत बोलत आहे, तर कसं आहे, हे आपले आहेत शिंदे सर, हे मॅनेजर आहेत.
नको बाई, मला नको नको.
काय झालं?
तेव्हा ते भिवून पळायले. <laughs> तर हे आहेत आपले शिंदे सर. शिंदे सरांनी मला लई ठिकाणी जॉबला लावलं. हॉटेलचे मॅनेजर आहेत आपले आंबेजोगाईचे. आणि ह्याच सरांनी आज मला एका ठिकाणी जॉबला लावले. तर आले रूमवर आलो तर आम्ही आता वाजले संध्याकाळचे 12. माहीत नाही उद्या सकाळी मी किती वाजता उठल. आणि 2 दिवस झाले व्हिडिओ बनवला आहे. आता म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ 10 मिनिटाचा बनवा, त्यासाठी सुरू केला. आणि हे त्यांची मिसेस आहेत, दोघं जण आहेत. तर माझ्या रूममध्ये लाईट नाही, मी आले त्यांच्या रूममध्ये व्हिडिओ बनवायला. इथं बल्बच नाही, मी आजच आले ना, त्यामुळं आता उद्यापासून सगळं नियोजन होईल. तर सर खूप छान स्वभावाचे आहेत. मला म्हणजे बऱ्याच ठिकाणी जॉबला लावलं त्यांनी, हॉटेल लाईनला तर भरपूर ठिकाणी लावलं, त्यांच्यामुळं भरपूर ओळखी पण झाल्या. आणि आत्ता पण त्यांनी जॉबला लावलं. मी घरी बसून होते आणि मी काही लांब नाही, आपल्या आंबेजोगाईतच आहे जवळपास, पुण्याला वगैरे काही गेलेलं नाही आहे मी. तर हे सगळं तुम्हाला का बोलायला लागलं शिंदे सर <clears throat> असं करा. शिंदे सरला दुखणं आलंय, त्यामुळं गेम खेळायला पण शिंदे सर.
नाही ते हे टाकावं लागतंय ना.
तर त्यामुळं मला बोलावं लागलं. चला असो, कसंही मला चेष्टा करायची सवय आहे, त्यामुळे चेष्टा करायला. तर चला आपण लवकरच मुद्द्यावर येऊयात. तर फ्रेंड कसं आहे ना, मी 2-3 दिवस व्हिडिओ का बनवला नाही? मी लक्ष्मी दिवशी एक व्हिडिओ बनवला होता. मी माझ्या मनात कुठलंच कपट नव्हतं. मी व्हिडिओ बनवला, पोरं आलते आणि ते लहान आहेत मुलं माझे, पण एवढे काही समंजस नाहीत की त्यांना सगळं काही समजेल. आणि त्याच्यामध्ये माझी भाची आली होती, तिनं माती खात होती. त्यावेळेस मी असं म्हणलं होतं की अनुष्का तिला हानगं तोंडावर माती खायली. तिनं काही खरोखर हाणलं नव्हतं, असं हाणलेवानी केलं होतं थोडं. तर काही लोकांनी आमचं असं उठवलं की आम्ही तिला मारतो हाणतो, म्हणजे लोकांनी म्हणजे समजून घ्या कोण म्हणलं असेल ती आमच्यावर आरोप केले. मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही, पण मला खूप वाईट वाटलं, कारण आम्ही त्या लेकरांना कुठल्याच खोट्यावानी करत नाही आणि आमच्याच घरातल्या लेकरांना तर कधीच नाही. बरं ते सोडा,
पाणी पिऊन घ्या आधी गोळी.
माझ्या जवळचे नातेवाईक, पाहुणे रावळे, त्यांना एवढं माझ्या व्हिडिओचं दुःख झालंय, एवढं दुःख झालंय की विचारूच नका.
ही बॉटल.
ते म्हणतात मी नाची हाय. माझ्या घरातले मला सपोर्ट केलं तर त्यांना म्हणतात नाची संग नाचा राहते, म्हणजे XYZ भावानं वगैरे सपोर्ट केला.
पाणी
जास्त कोणी नाही बाहेरच्यांचं, मी बाहेरच्यांना दबत बी नाही तोंड बी देत नाही पाहुणे रावळे.
तिकडची भरलेली बाटली
तेव्हा मला घरचे म्हणाले तू व्हिडिओ बनवू नको, व्हिडिओ बनवायचं बंद कर, व्हिडिओ बनवूच नको.
भरलेली आहे ना.
मला काय करावं मला काही सुचतच नाही आहे बघा. मला ते सवय लागून गेले व्हिडिओ बनवायची, पण मी काय करू मला हेच कळत नाही आहे. आणि खरंच मला कुठल्याच व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही, मला कुणालाच त्रास द्यायचा नाही, कारण मीच माझ्या जीवनाला कंटाळून गेले, वैतागून गेले. आणि मला सगळी दुनिया जी कमेंट करते ना, एवढ्या घाण घाण खालच्या थराला जाऊन कमेंट करतात ना, त्या लोकांना अशी तिळभर सध्या जाणीव नाही की मी कुठल्या परिस्थितीतून जाते, अजिबात जाणीव नाही त्यांना. त्यांना जर जाणीव असती तर ते एवढं खालच्या थराला जाऊन
हे काय?
हा, ही कपशील हे समज दवाई.
बोलले नसते आणि वागले नसते. विचार करा, तुमचीच लेकरं तुम्ही असे लांब सोडून राहतान का, ती पण लहान लहान. माझे लेकरं कव्वापासून लांब आहेत माझ्यापासून.
आधी खा, आधी तिथे पाणी प्यायचं, ह्या गोळ्या खाताना
मला काय, माझं एक काळीच काय म्हणत असेल नाही, माझ्या बोलण्याचा तुम्हाला जरा सध्या काय वाटणार नाही, पण जे मला वाटतंय ना
ह्या गोळ्या खायच्या,
हा, पुढे सांग.
ह्या गोळ्या खाते खा खा
ते तुम्हाला कधीच वाटणार नाही.
पुढं काय?
त्या नराधम का माझ्या नशिबाला आला, का तसा व्यक्ती माझ्या आयुष्यात आला, का मी त्याच्यासोबत लग्न केलं, का मी फसले, मला काही कळत नाही.
ह्या गोळ्या खाल्ल्या, पाणी प्यायचं भरपूर आणि मग हे खायला खायचं. हे खाल्लं, पाणी बिणी प्यायचं खायचं.
त्याच्यामुळं माझं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि दोन चिमुकल्याचं आयुष्य
औषध
औषध
उद्ध्वस्त झालंय. त्यांना एकटं राहायची वेळ आली,
शाहू का पाहिजे.
ही गोळ्या खाल्ल्याच्या
हॉस्टेलवर राहायची वेळ आली.
ना ते माझ्यापर्यंत येऊ शकतात ना माझ्यासोबत वेळ घालवू शकतात. आणि जर माझ्यासोबत वेळ घालवायचा म्हणलं तर त्यांच्या आयुष्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. मला कुठं कामधंदा लागत नाही. कामधंदा लागलं तर लोक टिकू देत नाहीत, सुखानं कामधंदा करून खाऊ देत नाही. काही ना काही, काही ना काही उन्हाचे वाटेकरी जिथं तिथं पेरलेले आहेत माझ्या नशिबाला. आणि जर मी त्यांना माझ्यासोबत ठेवलं तर त्यांच्या शिक्षणाचं लय वाटोळं होईल, म्हणून मी त्यांना हॉस्टेलवर ठेवलेलं. नाईलाज आहे माझा. मोप मला त्यांच्याशी करमत नाही. मला वाटते मी एक धडधकट आई असून त्यांच्यासाठी काही करू शकत नाही. ह्या गोष्टीचं एक मला लय दुःख आहे. मला काही कुणी म्हणलं नाही तू हॉस्टेलवर लेकरं ठेव वगैरे काय, मी सगळं माझ्या मनाने केलं हे. पण मला वाईट बी तितकंच वाटते की माझे लेकरं आज माझ्यापासून लांब आहेत. मी काय करू, मला काही खालतं वरतं कळत नाही. असं आपल्या नशिबाचे लिहिलेलं काहीतरी आदल्या जन्माचं लय मोठं पाप आहे, तेव्हाच हे आपल्या नशिबाला असं आलंय.
दोन डबे घेतो.
माहीत नाही, 7-8 वर्ष झालं, 10 वर्ष होत आले, कर्माचा भोग भोगते. आणि इथून पुढं वर्षानुवर्ष दिवसानुदिवस जास्त त्रास, स्ट्रगल जास्तच वाढत चालले. कुठला दिवस माझा शेवटचा असेल माहीत नाही, पण जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत पोरांना कधीच काही कमी पडून देणार नाही. आणि हॉस्टेलला जरी पोरं राहिले ना तरी त्यांच्या मागं मी एक कठोरपणे उभा राहणार. किती जरी लोकांनी मला त्रास द्यायचा प्रयत्न केला ना तर मी कधी हार नाही मानणार. मला फक्त 2 लेकरासाठी जगायचे. आज दुनिया जरी मला म्हणत असेल ही वाईट आहे, हिनं चांगली नाही, मला लाईव्हला आल्यावर एवढं घाण घाण कमेंट करतात, खालच्या थराला जाऊन मला किती वाईट बोलतात मी यूट्यूबला लाईव्हला आलेस त्या.
एक ढोकून भरून घेतो.
पण मी एक 2 लेकराची आई आहे ना, आई म्हणून त्या लेकराची आणि माझी कोणाला कळकळ नाही. उलटं मजाक उडवतेत, तमाशा बघतेत, शिव्या देतेत. नाही, तुमच्या पण आई बहिणीवर असा एक दिवस वेळ आला ना तेव्हा तुमच्या डोळ्यात उजेड पडेल की यार आपण दुसऱ्यावर हसतो तेव्हा खरंच त्यांना लई तकलीफ होती.
ते प्यायचं ते. प्यायचं ते
नको मला ते.
आणि आजच्या जमान्यात
नको मला, नको.
कोण कोणाचं नाही आहे, ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय. तसं माझं मलाच कळतंय, तुम्हाला सांगून बोलून तरी काही फायदा नाही, पण मी माझं मत व्यक्त करते माझ्या चॅनलवर, मला असं वाटते. कारण कसं आहे, आता एक सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म दुःख शेअर करण्यासाठी झाला आहे. लोक काय म्हणतात मला काही फरक नाही पडत त्याच्यावरनं. लई जणाला वाटते मी चुकीचं करते, पाहुण्या रवळ्यांना तर लय माझे व्हिडिओ खटकायला लागलेत, लई मला नाची समजतात ती. पण असो, कशी जरी असले तर मी काही त्यांच्या दारात कोरभर तुकडा मागाय जात नाही. माझं मी कसं तर कामधंदा करून खाते. मला काही बी म्हणले आणि काही बी बोलले तरी मी माझं काम सोडणार नाही. मला माझ्या लेकरांसाठी करायचंय. माझ्या आयुष्यात आता काही राहिलं नाही. बऱ्याच जणाला वाटतंय हिने लग्न करावा, हिने असं करावं, तिने तसं करावं, हिनं अशी आहे, हिनं
सगळं
हम्म.
तशी आहे. पण मी माझ्या लेकरासाठी झुंजायले आणि कुठल्या परिस्थितीला तोंड देऊन चालले हे कळत नाही लोकांना. आणि आता पुढच्या लेकरांचं भविष्याचं काय, आत्तापर्यंत तर हे करायला किती किती विचार येत असतील.
चौकाच्या त्या. अहो, हे लय भारी आहे.
धडपड करते, करण्याची जिद्द आहे माझ्यामध्ये, पण यश काय भेटलं नाही आत्तापर्यंत. पण आता इथून पुढं काय होईल ते माहीत नाही. माझे प्रयत्न मी कधी सोडणार नाही, चालूच ठेवणार आहे. सगळे इंस्टाग्रामवर तर सगळे नवऱ्याच्या बाजूनं बोलते, तुला नवरा दिसला का नाही का आत्ता, एवढ्या दिवस नवरा कुठं गेला नाही, एवढ्या दिवस 7 वर्ष नवरा सोडून राहिली तेव्हा त्याचा विचार नाही केला. पण 7 वर्ष झालं एक बाई 2 लेकरं घेऊन राहिली तेव्हा त्याला माझं नाही पण त्या 2 लेकराचा का त्यानं विचार केला नाही. बरं ते लय शाव आहे ना, तर त्यानं का लेकरांचा हक्क त्यांना दिला नाही, का बेकायदेशीर लग्न केलं, का तोंड झाकून बसलाय तिकडं सांगा ना. माझी चूक आहे तर माझी चूक दाखवून द्यायची होती, कोर्टातून घटस्फोट करायचा होता, मिटवायचं होतं. ह्याला म्हणतात माणूस. असं गपचूप कांड करणाऱ्याला, 2 लेकराची आई घेऊन घरात येणाऱ्याला कुणी काही चांगलं सिद्ध करत नाही आणि त्याला पण कोण चांगलं नाही म्हणत, एवढं लक्षात ठेवा. जरी तुम्ही 4 लोक त्याच्या बाजूने जरी बोलत असला तरी चांगली लोक त्याला कधीच चांगलं नाही म्हणणार आणि कुणीच चांगली लोक त्याच्या बाजूला नाही. आणि त्याचा बाप तर त्याच्या कर्माने गेलाय. का गेला की तळतळाट लागलाय त्याला 3 आत्म्याचा, एक नाही तर 3-3 आत्म्याचा तळतळाट लागला, एक माझा आणि दुसरा त्या 2 लेकरांचा. एवढं त्याने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना, त्याचा तळतळाट चांगल्या पैकी लागला त्याला. आणि ह्यांना पण एक दिवस लागणार आहे, पण वेळ आहे. तसं मी म्हणते परमेश्वरानं माझ्या राशीला आणलंय भोग, ते मला भोगल्याशिवाय पर्याय नाही. मी लग्न करताना चुकीचा व्यक्ती निवडला, त्या लोकांवरती विश्वास ठेवला, ते कोण माझ्या जवळचे नव्हते, एवढे खतरनाक खाटीक लोक माझ्या नशिबात आले. माझ्या जागेवर खरंच दुसरं कोणी असतं ना तर असं आत्महत्या करून मेलं असतं. पण आत्महत्या करायला मला बळ नाही आलेलं, कारण माझी लेकरं दिसतात मला पुढं.
कोण आहे हो ते?
सुंदर आहे, सुंदर.
सिंगर आहे.
लोकांना वाटते मी ह्या मामाला असं बोलते तसं, पण खरं कोणाविषयी बोललं असेल तर ह्या का व्हिडिओ बनवते. माझ्या तर आयुष्यात असं बी काही राहिलं नाही. कुठंतरी दुःखी जीवनात आनंद शोधण्याचा प्रयत्न करते, आनंदी राहण्याचा प्रयत्न करते. पण लोकांना वाटतं ही चुकीचं करते, पाहुण्या रावळ्याला वाटते चुकीचं करते, हिचे निर्णय चुकीचे आहेत, हिनं फालतू आहे, नवऱ्यानं सोडून दिलं हिला, हिचं काय खरं आहे नाही वाटतील ते विचार करतात.
आता इथं व्हिडिओ बनवायला आपण अंबाजोगाईला द्यायचं.
पण मी त्यांना कधीच वाईट नाही बोलले आणि कधी बोलणार पण नाही.
का नाही बोलू तुमचं.
कारण माझ्या रक्तामध्ये ते नाही आहे. माझं रक्त इमानदार आहे आणि नेकपणा आहे माझ्यामध्ये, त्यामुळे मी तसं नाही करू शकत. माझ्या पाहुण्या रावळ्यांनी, नातेवाईकांनी कुणी मला वाईट म्हणलं तरी मी कधीच वाईट होऊ शकत नाही. मी काय माझ्या देवाला आणि माझ्या जीवाला माहिती, त्यामुळे बिनधास्त बोलू शकते. पण आज मी कठोर परिस्थितीतून चालले, त्याचं दुःख फक्त मलाच आहे. आणि अशी वेळ खरंच कुठल्याच व्यक्तीवर येऊ नये. वैऱ्या दुश्मनावर सध्या अशी वेळ नाही, मी तर म्हणते. आणि मला हा जन्म पाहिजे फक्त एवढाच, फक्त माझ्या दोन लेकरासाठी हा जन्म मला पाहिजे. मी देवाकडं काही मागत नाही, फक्त देवाला एक मागणं आहे की माझं शरीर चांगलं ठेव, करून लेकरांना घालण्यासाठी आणि त्यांच्यासाठी झुंजायचे, त्यांना शिकवायचे, त्यांना घडवायचे, म्हणून माझं शरीर चांगलं राहावं एवढंच परमेश्वराकडं बाळूमामाला मागून आले बघा मी.
थोडं थोडंसं बंद बंद 15 मिनिट थोडं.
खरंच खरं खोटं म्हणजे आत्ता तर खोटं बोला नाही बघा मी, रिअलिटीमध्ये हेच आहे की मी देवाकडे हेच मागितले, कारण मला पुढचा जन्म नको आहे, अशी हळहळ मला नको. बास झाला ते पुरे झाला जन्म, ह्याच्या पुढं नाही आला तरी चालेल. खूप इमोशनली कहाणी माझी, खूप त्रास सहन केला. म्हणलं होतं पुढं चालून चांगलं होईन, आता तर खूपच वाईट केलं. कसं आहे ना मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण एखादं पाऊल उचलतो त्यावेळेस आपण जर योग्य पाऊल उचललं तर आपलं कधीच वाईट होणार नाही, आणि चुकीचं पाऊल उचललं तर आपलं आयुष्य नरकापेक्षा बी बदतर म्हणते, तसं माझं झालंय. पण काय झालंय, मला भुरळ पाडलं देवानं, का तर माझ्या नशिबातच तसं लिहिलेलं होतं. माझं लग्न अरेंज मॅरेज झालं, पण मला त्रासदायक आणि कठोर प्रवृत्तीचे, गुंड प्रवृत्तीचे लोक भेटले आणि खेळखंडोबा करून निघून गेले. एवढे निर्दयी कसे झाले असते की त्या दोन लेकरांचा कधी विचार केला नाही त्यांनी. काहीच घेणं देणं नाही, बाई कशी जगवती कशी सांभाळती काहीच पडले नाही. कोण कोण दोन लेकरं सांभाळून राहतात बाया आणि कोण कोण नवरा बायको सांभाळतात, त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा काय त्रास असते ती, कसं असतंय प्रपंच करणं इतकं सोपं आहे का दोन लेकरं घेऊन? एक दोन नवरा बायको कदरतात, मग मी काय करत असेल तरी ती लेकरं हॉस्टेलला राहतात माझी. माझा खर्च वाचलाय बराच, पण त्या खर्चापायी आमच्या लेकराची माझी ताटातूट झाली. ह्याच्यापेक्षा वाईट काहीच नाही माझ्यासाठी. आणि तुम्हाला वाटतंय ना मी पुण्याला मुंबईला जाते, फक्त मला वाटतंय माझ्याकडं पैसा सेविंग व्हावा, माझ्या पुरीला माझ्या अकॅडमी जॉईन करून द्यावी मी दहावीच्या नंतर. आता ठीक आहे शिकायला शिकू द्या, पण ह्याच्यानंतर मी तिचं काहीतरी चांगलं करावं, त्यामुळं मी प्रयत्न करते, पण मला यश नाही आलं. का एक तरुण मुलगी बाहेर पडली ना, लोक तिच्याकडं वाईट नजरानं बघतात, चा फायदा कसा उचलायचा ते बघतायत. काही लोक त्यांचा फायदा नाही झाला की दुश्मन होऊन हातपाय धुवून मागं लागतायत. त्या व्यक्तीला सुखानं खाऊन नाही देणार, त्याला दोन पैसे भेटू नाही द्यायचे. असं करीत करीत माझं आयुष्य हे असं होऊन गेलं. मला कुठं मी टिकले नाही, असं माझ्या आयुष्यामध्ये झालेलं आहे फ्रेंड. तर खरंच माझी कहाणी खूप खूप म्हणजे खूप सॅड आहे आणि मला जास्त बोलावं पण नाही वाटत, कारण जास्त बोलले तर मी जास्तच इमोशनल होईन आणि मी किती जरी इमोशनल झाले तरी कोणच माझं हलकं भारी करणार नाही. त्यामुळं चला, जे आहे ते आहे. कारण मी 2 दिवस झाले व्हिडिओ काढला नव्हता, खूप टेन्शनमध्ये आहे मी आणि माझ्या मुलांना मला वेळ द्यायचा होता. आज कामावरती आले, पोरांना सोडूनच आले, पण उद्या सकाळी ठीक 8 वाजता पोरं पण शाळेत नेऊन सोडायचे. तर आईलाच घेऊन या म्हणले गावाकडनं, भावाला किंवा आईला कोणतरी दोघापैकी येईल आणि मग नंतर ते त्यांचं शाळेत जातील, मी माझ्या कामाला जाईन. तर चला, माणसाचं आयुष्य एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.